हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार आहे अगदी कमीत कमी वेळामध्ये मेकअप कसा करायचा, कारण मकर संक्रांतीचा सणसुद्धा जवळ आलेला आहे आणि आपल्याला म्हणजे प्रत्येक लेडीजला घरातला आवरून स्वतःचं पण आवरायचं असतं आणि त्यासाठी म्हणजे खूप कमी वेळ असतो, कमी वेळामध्ये सगळं पटपट आपल्याला आवरावं लागतं. आज एक लुक मी तुमच्याबरोबर क्रिएट करणार आहे, त्यासाठी अगदी 5 ते 7 मिनिट लागतात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर कोणी चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पटकन मग वेळ न लावता व्हिडिओला स्टार्ट करूयात. मेकअप करण्या अगोदर जो स्किन केअर असतो तो मी केलेला आहे. फेशियल केल्यानंतर सगळ्यात अगोदर टोनर लावायचा आहे, तर टोनर यूज करते मी. डोळे बंद करून टोनर लावून घ्यायचं आहे. टोनर लावल्यानंतर टिश्यू पेपर घेऊन असं डॅब डॅब करत हे पुसून घ्यायचे. जास्त असं जोरात रगडायचं नाही, फक्त असं डॅब डॅब करायचंय. पूर्ण स्किन क्लीन होते. व्यवस्थित असं टोनरने असं डॅब डॅब करून चेहरा बघा क्लीन करून घेतलाय. त्यानंतर मॉइश्चरायझर, थोडंसं मॉइश्चरायझर लावायचं. आणि ज्यांची कोणाची स्किन खूप कोरडी असते, म्हणजे कोरडी त्वचा असते, त्यांनी तर न चुकता रोज मॉइश्चरायझर यूज केलं पाहिजे. आता मॉइश्चरायझर लावून झाल्यानंतर थोडंसं असं राऊंड मोशनमध्ये हे फिरवायचं आहे. अगदी थोडासा एक 10-15 सेकंद मसाज करायचा असं, आणि जास्त रगडून मसाज करायचा नाही, थोडंसं असं हलक्या हाताने राऊंड मोशनमध्ये सगळीकडे मॉइश्चरायझर लावून घ्यायचं व्यवस्थित. थोडंसं तोच हात असं गळ्याला बघा व्यवस्थित मॉइश्चरायझर लावल्यानंतर आता त्यानंतर प्रायमर लावून घ्यायचा अगोदर चेहऱ्याला. अगदी हलक्या हाताने मसाज करायचा, अगदी थोडंसं व्यवस्थित हे लावून घ्यायचं.
जेल प्रायमर मी यूज केले. व्यवस्थित प्रायमर लावून झाल्यानंतर कन्सिलर लावायचा आहे आणि ऑरेंज कन्सिलर लावते मी, कारण आपल्या डोळ्याखाली किंवा आपल्या चेहऱ्यावरती जिथे जिथे काळे डाग असतात, म्हणजे थोडक्यात डार्क सर्कल असतील, त्यावरती कन्सिलर लावायचे. आणि बघा, कन्सिलर लावताना काळे डाग असतील तर ऑरेंज कन्सिलर लावायचे. बऱ्याचदा बघा डोळ्याच्या खाली काळे वर्तुळे असतात असे, तिथे लावायचे. कन्सिलर लावून झाल्यानंतर ब्लेंड करायचे व्यवस्थित. ब्लेंड करताना पण असं डॅब डॅब करतच ब्लेंड करायचे. यावरती आता येलो कलरचं जे कन्सिलर आहे ते थोडंसं लावून घ्यायचं. अशा पद्धतीने लावले का, आणि हे सुद्धा व्यवस्थित ब्लेंड करायचं. ब्लेंड करून झाले व्यवस्थित. आता पूर्ण चेहऱ्यावरती फाउंडेशन लावून घ्यायचे. फाउंडेशन तुम्ही लावताना असं लावू शकता किंवा पूर्ण असं पसरवून ब्लेंडरने लावू शकता. ब्लेंडरवरती थोडंसं फाउंडेशन लावले. व्यवस्थित फाउंडेशन लावल्यानंतर ब्लेंड करून घेतले चांगलं आणि हे फाउंडेशन सेट होण्यासाठी यावरती आता लूज पावडर लावायची. लूज पावडर लावून घ्यायची. पूर्ण चेहऱ्याला लूज पावडर लावायची. आता पावडर कटिंग. पावडर कटिंग करताना नेहमी पहा असं करायचे.
जास्त डार्क पण मेकअप नाही करणार मी. पहा, अशा पद्धतीने लावून घेतलेला आहे. ब्लशर लावताना थोडंसं स्माइल करायचं. आणि यानंतर आता हायलायटर लावायचं. जो हा हाडाचा भाग असतो तिथं लावायचा असं. नंतर इथं बघा, मी इथं पण लावलं थोडंसं, त्यानंतर इथं लावलं असं, त्यानंतर थोडंसं नोजला इथं आणि इथं इथं इथं, आणि हाच ब्रश नंतर इथं थोडासा असा फिरवायचा. बेस मेकअप झाल्यानंतर आता आय मेकअप करायचा आहे. डोळ्याच्या वरती कन्सिलर लावायच्या अगोदर. आणि ब्लेंड करताना या साईडने ब्लेंड करायचं आहे. व्यवस्थित ब्लेंड करून झालेलं आहे. यावरती आता लूज पावडर लावायची. आणि तुम्हाला जो कोणता कलर शेड हवा असेल डोळ्याच्या वरती लावण्यासाठी तो घ्या. यावरती थोडंसं ग्लिटर लावते. नंतर डोळ्याच्या थोडंसं इथं हायलायटर लावायचं.
अगदी कमी वेळामध्ये पटकन मेकअप झाला बघा. लायनर लावायचा. दोन्ही डोळ्यांना आता मस्करा लावून घेते. अगदी थोडंसं लाईट काजळ लावते, जास्त डार्क नाही लावत. मेकअपचे बरेचसे प्रकार तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी, ब्रायडल मेकअप वगैरे. चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता लिपस्टिक लावायचे, त्या अगोदर मी लिप बाम लावून घेतलाय. नेहमी एक लक्षात ठेवायचं, लिपस्टिक लावण्या अगोदर लिप बाम लावायचा. आणि बऱ्याचदा बघा आपण लिपस्टिक लावतो, फक्त असे ओठांना वरून लावतो, आतल्या बाजूला सुद्धा थोडीशी लिपस्टिक लावायची, नाहीतर बोलते वेळी व्यवस्थित वाटत नाही ते. एकदम व्यवस्थित असा मेकअप झालेला आहे. अंधार पडायला लागलाय, त्यामुळे कदाचित व्यवस्थित दिसत नसेल. आजचा अगदी कमी वेळामध्ये होणारा मेकअप तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि या अगोदरसुद्धा हेअरस्टाईल अगदी कमी वेळामध्ये हेअरस्टाईल कशी करायची हे सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की पहा. आणि तुम्हाला जर मेकअपचे किंवा हेअरस्टाईलचे बरेचसे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानसा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.